दिल एका महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी कणकवली उपविभागातील मायनिंग व्यावसायिक तसेच जमिनीचे व्यवहार करणाऱ्या एजंट यांच्यासोबत त्यांच्या कार्यालयात बैठक घेण्यात आली या बैठकीत हजार ते एक लाखापर्यंत हप्ता वसूल केल्याचा खळबळजनक दावा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक के यांनी केला आहे या वसुली करणाऱ्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक के यांनी केली आहे यावेळी युवासेना कणकवली तालुका समन्वयक तेजस राणे विभाग प्रमुख किरण वरदम अजित काणेकर मंगेश राणे चेतन वालावलकर उपस्थित होते जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिलेली आहे पाटील साहेबांची या ठिकाणी कणकवली तालुक्यातील एक वरिष्ठ महसूल अधिकारी यांची आणि सिलिका व्यावसायिक कणकवली यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांचं ज्या काही बैठकी बैठकीमध्ये त्यांनी जी म्हणणं मांडलं त्यांच्यासमोर त्याच्यामध्ये असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे आमचं ऐकवण्यात आलेलं आहे की हप्ता वसुलीचं म्हणजे रॅकेट एक तयार होतं आहे की काय या सिंधदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी आमची एक कुणकुण खुणकुण आहे आणि त्यामुळे आम्ही तेच निवेदन घेऊन तीच तक्रार घेऊन त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहे पाटील साहेबांच्या आम्ही कानावर घातलेलं आहे की अशा प्रकारची एक बैठक वरिष्ठ महसूल अधिकाऱ्याची कणकोली येते आणि कणकोलीच्या अवैध जे वाळू व्यावसायिक आहेत त्या माफिया आहेत त्यांच्यामार्फत एक एक बैठक घ्या करण्यात आली आणि त्यामागे एक हप्ता वसुलीचं रॅकेट एक तयार करण्यात आलं आणि ही रक्कम अशा पण अनुषंगाने गोळा केली की पालकमंत्र्यांची आम्हाला सूचना आहेत आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची सूचना आहेत अशा अनुषंगाने गोळा करण्यात आली ती रक्कम कशासाठी गोळा करण्यात आली कुठे गोळा करण्यात आली ती सखोच चौकशी पाल जिल्हाधिकारी म्हणून साहेबांनी करावी असे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे खरं म्हणजे जी सिलिका वाळू व्यावसायिक आहेत ते कासारडामध्ये स्थित आहेत आणि त्या ठिकाणी ते वाळू व्यवसायाचा धंदा करतात खरं म्हणजे दोनच कंपन्यांना असे अधिकार आहेत की तिथे सिलिका काढली जाते पण अतिरिक्त जागेमध्ये सुद्धा सिलिका काढून अवैधरित्या वाळू व्यवसाय केला जातो आणि त्याला हा राजाश्रय आहे का हा अधिकाऱ्यांचा वरदस्त आहे का त्यांच्यावरती आणि त्या अवैध धंद्याला हा राजश्रय दिला आहे का या जिल्ह्यामध्ये हे खरं म्हणजे हे वेगळं एक नाटक त्या ठिकाणी सुरू झालं आहे का या जिल्ह्यामध्ये या अधिकाऱ्यांमार्फत ही खुणखुण आम्हाला आहे त्यामुळे ह्याची चौकशी व्हावी ह्याच्यावरती सखोल चौकशी होऊन ह्या अधिकाऱ्यांवरती असेल या वाळू व्यावसायिकांवरती असेल जर ह्यांनी अवैधरित्या वाळू काढलेली असेल त्यांना दंड मारून त्या ठिकाणी त्यांची वसुली करण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी दिल्यानं दिलेलं आहे त्यामुळे हे जर झालं नाही तर आम्ही परत एकदा जाब विचारल्याशिवाय या अधिकाऱ्यांना राहणार